सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. परवापासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस गुरुवारपासून शारदीय अश्विन नवरात्रीला सुरुवात होणार होणार आहे. तर या वर्षीचा घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कोणता, देवी आईची नव रू नऊ रूपं कोणती, देवी आईला रोज नऊ दिवसात कोणता वेगवेगळा आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे, रोज देवी आईला आपल्या कोणत्या वेगवेगळ्या फुलांच्या पानांच्या कोणत्या माळी चढवायच्या आहे, त्याचबरोबर आपल्याला या नऊ दिवसात स्त्री असो पुरुष असो आपल्या कुलदेवीची कोणती सेवा उपासना आपल्याला घरात करायची आहे आणि त्या सेवेचं उपासनेचं कोणतं फळ आपल्याला मिळणार आहे, संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर आपल्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला विसरू नका, नाहीतर सर्वांनी लिहा श्री स्वामी समर्थ. नवरात्रीत नऊ दिवस आदी मायेची सेवा पूजा केली जाते. घटस्थापना, नंदादीप, झेंडूच्या फुलांची माळ, दुर्गा सप्तशतीचा पाठ या सर्व सेवा करून आदी मायेचा हा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. यावर्षी नवरात्र दहा दिवसांचं असणार आहे आणि तीन ऑक्टोंबरला घटस्थापना शारदीय नवरात्रीला सुरुवात होईल. दोन ऑक्टोंबर मध्यरात्री बारा वाजून अठरा मिनिटांपासून भाद्रपद अमावस्या समाप्त होईल आणि याच वेळेपासून अश्विन शुद्ध प्रतिपदा सुरू होईल, नवरात्रीला सुरुवात होईल. यामुळे घटस्थापना तीन ऑक्टोंबर गुरुवार रोजी सूर्योदयापासून केली जाईल. आपल्या कुळाचाराप्रमाणे कुल कुलदेवी आईची घटस्थापना अवश्य करावी असं शास्त्रात सांगितलं जातं. तर घटस्थापनेचा यंदा दोन हजार चोवीसचा शुभ मुहूर्त हा तीन ऑक्टोंबर सकाळी सहा वाजून सकाळी सहा पंधरापासून ते सकाळी सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. तुम्हाला कळालंच असेल, या वर्षीचा घटस्थापनेचा शुभ मुहूर्त तीन ऑक्टोंबर सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सकाळी सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत हा सकाळचा शुभ मुहूर्त आहे. त्याचबरोबर अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त घटस्थापनेचा आहे. मूर्तीची स्थापना व घटस्थापना अवश्य करावी या काळात. तसं तर तीन ऑक्टोंबर ऑक्टोंबरला रात्री अश्विन प्रतिपदा तिथी ही मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपणार आहे. म्हणून तीन ऑक्टोंबरचा संपूर्ण दिवस संध्याकाळी सात वाजून तीस मिनिटांपर्यंत तुम्ही आपल्या घरात घटस्थापना करू शकता. अत्यंत शुभ मुहूर्त आहे. संपूर्ण दिवस पूर्ण संध्याकाळ सात वाजून तीस मिनिटांपर्यंत आपल्या घरात घरोघरी घटस्थापना, देवी आईचा मंगल कलश, नंदादीप ही सेवा सुरू करू शकतात. या दिवशी संपूर्ण दिवस हा शुभ आहे. मुहूर्त या दिवशी संपूर्ण दिवस आहे. पहिल्या दिवशी तीन ऑक्टोंबर गुरुवारी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. चार ऑक्टोंबर शुक्रवारी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. पाच ऑक्टोंबर शनिवारी चंद्रघंटा मातेची देवी चंद्रघंटेची पूजा केली जाईल. सहा ऑक्टोंबर रविवारी देवी कुष्मांडाची पूजा केली जाईल. सात ऑक्टोंबर सोमवारी पाचव्या माळेला देवी स्कंद मातेची पूजा केली जाईल.
आठ ऑक्टोंबरला सहाव्या माळेला मंगळवारी देवी कात्यायनीची देवी कात्यायनीची पूजा केली जाईल. नऊ ऑक्टोंबरला सातव्या माळेला बुधवारी या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाईल. दहा ऑक्टोंबरला गुरुवारी अष्टमी आठव्या माळेला देवी महागौरीची पूजा केली जाईल. अकरा ऑक्टोंबरला शुक्रवारी नवमी नवम्या मा नवव्या माळेला देवी सिद्धिदात्री मातेची पूजा केली जाईल आणि बारा ऑक्टोंबरला दशमी तिथीला दुर्गा विसर्जन, विजयादशमी, शस्त्रपूजन, दसरा साजरा केला जाईल. दसऱ्याचा विजय मुहूर्त दुपारी बारा वाजून दोन मिनिटांपासून ते तीन वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आता या वर्षीचे नऊ रंग कोणते जाणून घेऊया. तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस गुरुवार, पहिला रंग हा पिवळा आहे. चार ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार, दुसरा रंग हिरवा आहे. पाच ऑक्टोंबर वार शनिवार, तिसरा रंग हा राखाडी आहे. सहा ऑक्टोंबर वार रविवार, चौथा दिवस रंग नारंगी. सात ऑक्टोंबर वार सोमवार, पाचवा दिवस रंग सफेद पांढरा. आठ ऑक्टोंबर वार मंगळवार, सहावा दिवस रंग लाल आहे. नऊ ऑक्टोंबर वार बुधवार, सातवा दिवस रंग निळा आहे. दहा ऑक्टोंबर वार गुरुवार, आठवा दिवस रंग गुलाबी आहे. अकरा ऑक्टोंबर वार शुक्रवार, नववा दिवस नववी माळ रंग जांभळा. नऊ रात्री नऊ नैवेद्य जाणून घेऊया. नैवेद्य म्हणजे देवी आईला मनापासून कुठला पदार्थ अर्पण करणे, त्याला नैवेद्य अर्पण करणे असं म्हणतात. नवरात्रीत देवीचे विविध रूपांचे आपण पूजन करत असतो. नवरात्रीत देवीला नऊ दिवसात रोज वेगवेगळा नैवेद्य दाखवला जातो. ही आपली जुनी परंपरा आहे. यामुळे आपल्या परंपरेनुसार देवी आईला या पदार्थांचा नैवेद्य जरूर दाखवावा. यामुळे देवीचे विशेष आशीर्वाद व कृपा आपल्याला प्राप्त होते. पहिल्या दिवशी प्रतिपदेला देवीचा आपल्याला देवी आईला शुद्ध तुपाचा, गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तुम्हाला झालंच तर या दिवशी थोडंसं तुपाचं दान अवश्य करा. गाईच्या तुपाचाच नैवेद्य दाखवायचा आहे. पिवळं धमक तूप आईला खूप प्रिय आहे. यामुळे सोन्याचे दिवस तुम्हाला नक्कीच येणार आहे. यामुळे चांगले आरोग्याचा चांगल्या आरोग्याचा संपूर्ण कुटुंबाला चांगल्या आरोग्याचा आशीर्वाद देवी आईकडून मिळतो. आपले शरीर कायम निरोगी राहते. म्हणून पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते आणि या दिवशी देवी आईला शेवंती, सोनचाफा, पिवळ्या रंगाचा, पिवळ्या फुलांचा जास्त या दिवशी मान आहे. म्हणून देवी शैलपुत्रीला या दिवशी मनोभावे पूजा करून दो पिवळ्या फुलांची माळ अर्पण करावी. पिवळ्या धमक तुपाचा, गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवावा.
यामुळे जी व्यक्ती पहिल्या दिवशी शैलपुत्रीची अशा पद्धतीने पूजा करेल, नैवेद्य दाखवेल, पिवळ्या फुलांची माळ अर्पण करेल, त्या व्यक्तीला घरादाराची त्या व्यक्तीच्या घरादाराची भरभराटी होते. दिवस दुसरा, या दिवशी देवीच्या चरणी साखरेचा नैवेद्य, खडी साखर किंवा घरातली बारीक साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. हा नैवेद्य साखरेचा नैवेद्य दाखवा, नंतर तो सर्वांनी घरातील सर्वांनी प्रसाद स्वरूप खायचा आहे. असे केल्याने आयुष्य वाढते, घरात जीवनात गोडवा राहतो, कुटुंबात गोडवा निर्माण होतो. या दिवशी देवी ब्रह्मचारिणी रूपाचे पूजन केले जाते. या दिवशी देवीला अनंत, चमेली, मोगरा अशा पांढऱ्या फुलांची माळ अवश्य अर्पण करायची आहे. या दिवशी मनोभावे पूजा केल्याने, देवी आईची अशा पद्धतीने पूजा केल्याने, साखरेचा नैवेद्य, पांढऱ्या फुलांची माळ अर्पण केल्याने देवी आई आपल्या मागील जे शत्रू असतात आणि आपल्या मनात जी वैराग्याची भावना असते ती संपूर्णपणे नष्ट करते, शत्रू नष्ट करते. म्हणून या दिवशी या फुलांची माळ आणि साखरेचा नैवेद्य अर्पण अवश्य करा. दिवस तिसरा, या दिवशी देवीला दूध किंवा दुधापासून बनवलेली खीर असो किंवा वेगवेगळे दुधापासून पदार्थ असो ते नैवेद्यात अवश्य दाखवायचे. यामुळे सर्व प्रकारच्या दुःखातून मुक्तता होते, आनंदाची प्राप्ती होते. या दिवशी दुर्गा देवीचे तिसरे रूप चंद्रघंटा देवीचे पूजन केले जाते. या दिवशी देवीला निळी फुले, कृष्ण कमळ किंवा गोकर्ण, जास्वंद, कण्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ अवश्य व्हावी. या दिवशी देवी आईची मनोभावे देवीची पूजा केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. चौथा दिवस चतुर्थी तिथी, या दिवशी देवीला मालपुवा किंवा गोड काहीतरी पदार्थ, गुलाबजाम असेल, मालपुवा असेल, याचा नैवेद्य देवी आईला अवश्य दाखवायचा किंवा तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. यामुळे बुद्धी कौशल्य विकसित होऊन आपण निर्णय जो निर्णय घेतो तो योग्यच घेत असतो. देवीचे चौथे रूप कुष्मांडा देवीचे पूजन केले जाते. या दिवशी देवीला भगवी फुले किंवा अबोली, तेरडा या फुलांची माळ अवश्य व्हायची असते. या दिवशी देवी आईची जी व्यक्ती मनोभावे पूजा करते तिला सिद्धी प्राप्त होते आणि प्रत्येक कामात यश प्राप्त होते. दिवस पाचवा पंचमी तिथी, या दिवशी देवीला केळांचा, पिवळ्या धमक केळांचा नैवेद्य दाखवा किंवा तुम्ही दुधात केळं कुस्करून त्या शिकरणाचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. यामुळे कुटुंबात सुख शांती येते. या दिवशी देवीचे पाचवे रूप स्कंदमाता देवीचे पूजन केले जाते. या दिवशी देवीला बेलाची माळ, बेल बेल खूप प्रिय आहे देवीला. पाचव्या दिवशी देवीला बेलाची माळ अवश्य अर्पण करायची. त्याचबरोबर पिवळी पिवळी फुलं अर्पण करा. या दिवशी देवीची मनोभावे पूजा केल्याने देवी आपल्या भक्तांच्या सर्व सर्व इच्छा मनोकामना लगेच पूर्ण करते. सहावी षष्ठी तिथी, सहावा दिवस षष्ठी तिथी, या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य दाखवावा, ज्यामुळे आपली आकर्षण शक्ती, आयु आरोग्य वाढते आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाला आरोग्य वाढते, आपल्या संपूर्ण कुटुंबाचं. म्हणून या दिवशी देवीला मधाचा नैवेद्य दाखवून या दिवशी देवीचे सहावे रूप कात्यायनी देवीची पूजन केले जाते. या दिवशी देवीला कर्दळीच्या फुलांची माळ अवश्य व्हायची असते. या दिवशी देवीची मनोभावे जी व्यक्ती पूजा करेल तिला अद्भुत अद्भुत शक्तींचा संचार होतो त्या व्यक्तीमध्ये आणि कुठल्याही शत्रूंवर ती व्यक्ती मात करते, विजय मिळवते. म्हणून या दिवशी मधाचा नैवेद्य अवश्य दाखवा आणि कर्दळीच्या फुलांची माळ अवश्य व्हायची आहे. दिवस सातवा सप्तमी तिथी, या दिवशी देवी आईला गुळाचा नैवेद्य किंवा गुळाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा. यामुळे कायमची गरिबी, सात जन्मांची गरिबी दूर होते आणि अचानक धनलाभ होतो. त्याचबरोबर अचानक आलेल्या संकटांपासून आपले संरक्षण होते. या दिवशी दे दुर्गा देवीचे सातवे रूप कालरात्री देवीचे पूजन केले जाते. या दिवशी देवीला झेंडूची झेंडूच्या फुलांची किंवा नारंगी फुलांची म माळ व्हा व्हायची असते. या दिवशी देवी आईची जी व्यक्ती मनोभावे पूजन करेल सर्व पापांपासून ती व्यक्ती मुक्त होते, शत्रूंचा नाश होतो आणि त्या व्यक्तीच्या इच्छा लगेच माता दुर्गा पूर्ण करते, कुलदेवी पूर्ण करते. आठवा दिवस अष्टमी तिथी, या दिवशी देवीला नारळाचा ओल्या खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. अष्टमीला नारळसुद्धा फोडतात देवीसमोर किंवा अष्टमीला जो होम करतात, होम हवन, त्यात आपल्या कुलदेवीच्या नावाने आपल्या घरावरील संकट दूर होण्यासाठी कुलदेवीला प्रार्थना करून होमात एक नारळ अवश्य द्यायचं. स्त्रियांनी द्या, पुरुष मंडळींनी द्या, एक नारळ अवश्य द्यायचा आणि त्याचबरोबर देवीसमोर एक नारळ फोडून त्या ओल्या खोबऱ्याचा नैवेद्य अष्टमी तिथीला आपल्या कुलदेवीला अवश्य दाखवावा. ना त्याचबरोबर एखादं नारळ तुम्ही एखाद्या स्त्रीला, पुरुष मंडळीला, गरिबाला, ब्राह्मणाला एक नारळ अवश्य दान करावं. यामुळे मुलांवर आलेले संकट देवी आई वरच्यावर दूर करते. मुलांचे अभ्यासात खूप प्रगती होते, नोकरीत प्रगती होते, त्यांना सुख समृद्धी आरोग्य लाभते. या दिवशी दुर्गा देवीचे आठरे आठवे रूप महागौरीचे पूजन केले जाते. या दिवशी देवीला तांबडी फुले, कमळ किंवा तांबडी फुलं यांची माळ व्हावी. तुम्हाला एखादं कमळ मिला मिळालं महिलांनो तर अष्टमी तिथीला माता गौरीला, महागौरीला एक कमळ, गुलाबी कमळ असू द्या, लाल कमळ असू द्या, गु थोडंसं पांढरट असलं तरी चालेल, कमळाचं फूल अवश्य व्हायचं आहे. या दिवशी मनोभावे देवी आईचं महागौरीचं पूजन केल्याने सर्व पाप पापांचा क्षय होऊन चेहऱ्यावर सुद्धा कांती येते. स आपला चे चेहरा जर सतेज झाला असेल तर चेहऱ्यावर तेज निर्माण होतं. नववा दिवस नवमी तिथी. या दिवशी देवीला तिळाचा नैवेद्य किंवा तिळाचे पदार्थ यांचा नैवेद्य दाखवला जातो आणि थोडीशी तीळ ब्राह्मणाला दान अवश्य करावी. यामुळे जीवनात सर्व सुखांची प्राप्ती होते. या दिवशी माता दुर्गाचे नववे रूप सिद्धदात्री देवीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला कुंकुमार्चनाची माळ किंवा लाल गुलाबाची लाल फुलांची माळ अवश्य व्हावी. या दिवशी देवी आईची जी व्यक्ती मनोभावे पूजा करेल तिला मृत्यूच्या भीतीपासून मुक्तता मिळते. अचानक आलेल्या संकटांपासून देवी आई आपले कायम संरक्षण करते. या नऊ दिवसात आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा प्रत्येकाने करायची आहे. यामुळे वर्षभर देवी आईचे रक्षण कवच आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळते, प्राप्त होते. देवी आईची अखंड कृपा आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहते. या नऊ दिवसात दुर्गा सप्तशतीचे जेवढे पाठ होतील अवश्य करा. नाहीच जमलं एक पाठ तरी अवश्य या नऊ दिवसात करायचा आहे. या नऊ दिवसात रोज देवीला कुंकुमार्चन महिलांनी अवश्य करायचं आहे. एक दिवस नाही, नऊ दिवस रोज कुंकुमार्चन करा. अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा, एकशे आठ वेळा करा, पण अवश्य नऊ दिवसात रोज देवी आईला घरातल्या कुलस्त्रीने कुंकुमार्चनची सेवा अवश्य करायची आहे. त्याचबरोबर अष्टमी नवमी तिथीला कन्यापूजन करा. एक कन्या पुजता आली तरी चालेल, पण कन्यापूजन अवश्य करा. या नऊ दिवसात देवी आईला सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला एकवीस लवंग, प्रत्येक लवंग घेऊन हातात घेऊन एक वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करून तुम्हाला तसं एकवीस लवंग देवी आईला, लक्ष्मी मातेला, कुलदेवीला अर्पण करायचे आहे. नंतर त्या लवंग एखाद्या कपड्यात, लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवायच्या किंवा तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ बनवात त्या पदार्थात टाकला तरी चालेल आणि तो पदार्थ सर्वांनी घरातील खायचा आहे. किंवा स्त्री स्त्रियांनी या लवंग रोज एक एक चघळली, प्रसाद स्वरूप खाल्ली तरी पण त्यांना उत्तम आरोग्य लाभते. रोज नऊ दिवस देवी आईची कापूर आरती व्हायलाच हवी. दिवसातून दोन वेळा कापूर आरती करा. या नऊ दिवसात अष्टमी किंवा नवमीला देवी आईची ओटी भरायची आहे. ओटीत साडी चोळी किंवा खण नारळाची ओटी तुम्ही भरू शकता, पण त्या ओटीत ह्या वस्तू खूप गरजेच्या आहे. तांदूळ, अख्खे तांदूळ, वेणी, हिरव्या काचेच्या बांगड्या, साज शृंगाराचे सामान, पानाचा विडा, दक्षिणा अकरा रुपये किंवा एकवीस रुपये दक्षिणा या वस्तू देवीच्या ओटीत आवश्यक असतात. याशिवाय ओटी अपूर्ण असते आणि त्यात पानाचा विडा, हिरव्या बांगड्या, खण, नारळ आणि वेणी अवश्य असावी. नऊ दिवसात एकदा तरी गोड पानाचा विडा किंवा तांबूल आपल्या घरात घटाजवळ देवी आईला अर्पण अवश्य करा. नंतर ते तो प्रसाद स्वरूप सर्वांनी खाल्ला तरीही चालेल. यामुळे देवीची अधिक कृपा आपल्या संपूर्ण कुटुंबाला प्राप्त होते. आणि अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने या नऊ दिवसात आपल्या कुलदेवीची, आपल्या दुर्गा देवी आईची सेवा उपासना करायची आहे. नऊ दिवसात आपल्या कुलदेवीचा जेवढा मंत्र जप होईल तेवढा स्त्रियांनी मंत्र जपायचा आहे. यामुळे कुलदेवीकडून स्त्रियांना जागरूक शक्ती मिळते आणि कायम स्त्रियांचं रक्षण होतं. तर अशा पद्धतीने आपल्याला या नऊ दिवसात देवी आईची सेवा उपासना करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.